आवाज पोचतोय का आपल्या कानाकडं? पोचत असेल तर ताबडतोब पावती घेऊन यायची आहे. मग ती दाखवायला आणा की ऑब्जेक्शन घेणार इथं पुढं आहेत. हा सुटला सत्तेचाळीस पाक सुटला, नऊ पाक तोंडाला आला. लढत आणि लढत झाली. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेऱ्याकडं.
घ्या गाडी क्रमांक अठ्ठेचाळीस लावून घ्या. एकला बावऱ्या कॅप्टन ग्रुप विहापूर, दोनला श्रीनिवास विलास शिंदे पिंट्या ग्रुप लेंगरे, तीनला खंडोबा प्रसन्न नाना ड्रायव्हर कासारवाडी, चारला पैलवान आबी कळसे, पाचला ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी आदिरा विशाल गाडगे दातेवाडी कैलास भगवान कापसे गुरुजी, सहाला यशवंतरामभाऊ जोशी अंबरनाथ वाटेगाव, सातला वेदिका आदिविका अजयदादा काळुगडे मायणी आणि आठला मच्छिंद्रनाथ प्रसन्न N S Sonu Waghmode N S मित्र परिवार यांचा आदत किंग वेपन. हा गडी क्रमांक अठ्ठेचाळीस सुटण्यासाठी सज्ज झाला.